Shriram Creation Arts आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण गुरुपौर्णिमेनिमित्त देवाखालचं आसन, लोड, तक्क्या असं घेत आहोत. सोबत असंही एक आहे, हे पाठीमागची प्रभावळ होईल आणि हे आजूबाजूला छोटे छोटे दोन लोड होतील. किंवा तुम्ही चौरंगावरतीही तुमच्या सद्गुरूंची मूर्ती स्थापन करू शकता. त्यासोबत हा पंखाही आहे. याच्यामध्ये वेगवेगळे विविध प्रकार आहेत. हाही एक प्रकारचा उशी आहे, तक्क्याही म्हणता येईल त्याला. हे कोणाचे मोठे असतील तर, मूर्ती जर तुमची मोठी असेल तर त्यासाठी हा एक वेगळा प्रकार आहे. यात अजून एक प्रकार आहे. आता मी तुम्हाला मूर्ती ठेवून दाखवते ते कसं दिसेल. हे असं दिसतंय. आपली काही ऑर्डर असेल तर नक्की ऑर्डर करा. धन्यवाद.